समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
परिस्थितीमुळे आपण जरी कमी शिकलो असलो तरी आपल्या भागातील विद्यार्थ्यांनी चांगलं शिक्षण घ्यावं अशी काही लोकांची जाणीवपूर्वक धडपड असते. अशापैकीच एक आहेत मुळीकवाडी येथील तानाजी शेठ गंगाराम भुशारी. जेमतेम दहावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर ते पोटा पाण्यासाठी मुंबईला गेले. तेथे काही काळ रिक्षा चालवणं, खाजगी कंपनीत नोकरी केली, पण जम न बसल्यानं पुढे बंधूंच्या माध्यमातून गलाई व्यवसायाकडे वळले. 10 वर्षे कामगार म्हणून राबल्यानंतर पुढे स्वतःचं दुकान लावलं. शेठ झाले तरी त्यांचे पाय कायम जमिनीवर राहिले. परिस्थितीची जाणीव ठेवून ते नेहमी गाव परिसरातील सामाजिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक कार्यास यथाशक्ती हातभार लावत असतात. नुकतेच त्यांनी पाचवड येथील जय भवानी विद्यालयात नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. गेली 10 वर्षे शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी नाश्ता देण्यात येतो, ती परंपरा भुशारी यांनी चालवली. विद्यालयाचा सलग 15 वर्षे 100% निकाल लागला. चालू वर्षी प्रथम क्रमांक कुमारी राधिका शेलार 97% गुण, कलेढोण केंद्रात प्रथम. द्वितीय क्रमांक कुमारी श्रेया खैरमोडे 96.40% गुण, कलेढोण केंद्रात द्वितीय. तृतीय क्रमांक कुमारी आशा दळवी 94.20%. चतुर्थ क्रमांक कुमारी गौरी घाडगे 94%. पाचवा क्रमांक स्वराज देशमुख 93.70%. गणित विषयात 100पैकी 100 गुण तसेच 38 विद्यार्थी 75 टक्क्यांच्या वरती असून 17 विद्यार्थी 90च्या वर गुण प्राप्त केलेले आहेत. या यशाबद्दल तानाजी शेठ भुशारी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी जय भवानी डायमंड सेवा मंडळ आणि या संस्थेतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकारी तसेच जय भवानी विद्यालय पाचवड या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक श्री शेलार सर, मार्गदर्शक श्री कुंभार सर, सामाजिक कार्यकर्ते हनुमंत घाडगे, पाचवडचे सरपंच श्रीमती शालन घाडगे, माजी सरपंच श्री अनिल घाडगे यांचे आदी उपस्थित होते. यावेळी स्वखर्चानं श्री तानाजी शेठ भुशारी यांनी विद्यालयास 51 झाडे देऊन विद्यालय परिसरात 51 झाडांचं वृक्षारोपण केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक शेलार सर यांनी केले. सूत्रसंचालन सौ रोकडे मॅडम यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष रघुनाथराव घाडगे आबा, उपाध्यक्ष श्री दुर्योधन घाडगे आबा, सचिव श्री तुषार घाडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल तानाशेठ भुशारी यांचा जय भवानी डायमंड सेवा मंडळ पाचवड तसेच जय भवानी विद्यालय पाचवड या संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्री तानाजी शेठ भुशारी यांनी विद्यालयात सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. दिनेश घाडगे यांनी आभार मानले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि तानाजी चव्हाण, पाचवड.
समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.